चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. सर्वात प्रथम बातमी, लोकसभेच्या तोंडावर बीजेपी मर्जीतला साखर कारखान्यांना 1898 कोटींची कर्ज हमी. कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार विनय कोरे यांच्या तात्यासाहेब कोरे सहकारी साखर कारखान्यावर 350 कोटींच्या रकमेचा हमीचा प्रस्ताव देण्यात आला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जळगावमध्ये विमा कंपनीच्या कार्यालयावर फेकले शेण. शासनाने जो 23 फेब्रुवारीचा शासन निर्णय काढला होता त्याची अंमलबजावणी होत नसल्याने निर्णयाच्या पत्राची केळी पीक विमा कंपनीच्या ऑफिस समोर होळी करण्यात आली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक नुकसान भरपाईसाठी ई-केवायसी आवश्यक. शेतकऱ्यांना तात्काळ केवायसी करणे गरजेचे आहे. ई-केवायसी न केल्यास अनुदान मिळणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 4 जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा. आज आणि उद्या मराठवाडा विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज. मागील 4 दिवसांपासून मराठवाडा आणि विदर्भात काही भागांमध्ये पाऊस तर काही ठिकाणी गारपीट झाल्याचे दिसून आले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रविकांत तुपकर यांनी स्वतःसाठी तडजोड केली, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अपक्ष लढणार, तुपकरांचा एल्गार. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर टीका केली. तसेच कापूस आणि सोयाबीनच्या प्रश्नावर जिल्ह्यातील कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या जीवावर ही निवडणूक अपक्ष लढण्याचे असल्याचे स्पष्ट केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. PM Narendra Modi खतांच्या पोत्यावर पंतप्रधान मोदींचा फोटो. आचारसंहितेचा शेतकऱ्यांना बसणार फटका. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना 0% व्याजाने पीक कर्ज. खरीप हंगामासाठी धुळे नंदुरबार जिल्हा सहकारी बँकेतर्फे पीक कर्ज शेतकऱ्यांना 0% व्याज अशा दराची सवलत दिली जाणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळाबाबत सवलतीची अंमलबजावणी करण्याची मागणी. काही महिन्यांपूर्वी सरासरी 75% कमी पाऊस असल्याने महसूल मंडळामध्ये दुष्काळाबाबत सवलतीची अंमलबजावणी करण्याची मागणी. काही महिन्यांपूर्वी सरासरी 75% कमी पाऊस झालेल्या महसुली मंडळामध्ये दुष्काळी परिस्थिती जाहीर करून शेतकऱ्यांना दुष्काळी सवलती देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे.